कोवाड येथे विनयभंग प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल. प्राथमिक आरोग्य केंद्रातील प्रकार. कोवाड तालुका चंदगड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात अर्वाच्य शिवीगाळ करत धाकटपक्षा केला. पीडित महिलेसमोर लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून विनयभंग केल्याप्रकरणी दोघांवर चंदगड पोलिसात गुन्हा दाखल झालाय. रोहित पाटील राहणार दुडंगी आणि सूर्यकांत पाटील राहणार ठाणे अशी संशयितांची नावं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांच्या दिलेल्या फिर्यादीनुसार ही फिर्याद दाखल करून घेण्यात आली आहे. यातील आरोपी यांनी संगनमत करून प्राथमिक आरोग्य केंद्र कोवाडचे वैद्यकीय अधिकारी साक्षीदार डॉक्टर वैभव नागरे यांना फोन करून शिवीगाळ केली. तसेच पीडितेसमोर लज्जा उत्पन्न होईल असे हावभाव केले, अश्लील हातवारे केले. फिर्यादी व साक्षीदार परिचर सुनील गायकवाड यांना तुमची सगळ्यांची कशी भट्टी लावतो ते बघा, तुम्हाला उद्यापर्यंत ठेवत नाही अशी धमकी दिली. या प्रकरणी तपासी अंमलदार मकानदार यांनी गुन्हा दाखल करून घेतलाय. अधिक सहाय्यक फौजदार सावंत तपास करतायत. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.